शिवाजी जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नवी Mumbai जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा दुर्घटना घडलेली आहे, त्या दुर्घटनेला जे जबाबदार असतील, कोणी असेल, राजकारणामधले पुढारी असतील किंवा त्यांनी हे सुपरवायझिंग केलं, जे जे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, या दृष्टीनं आज आम्ही या ठिकाणी महिला भगिनी, युवा, त्याचबरोबर आमचे सर्व पदाधिकारी आज शिवाजी चौक वाशी येथे जमलेलो आहोत. आदरणीय पक्षाचे अध्यक्ष आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि प्रांताचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब खासदार यांच्या निर्देश दिलेल्या निर्देशाप्रमाणे आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आमच्या कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहोत आणि कुठल्याही घोषणा न देता, याच्यामध्ये कुठलेही राजकारण न करता आज आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोचावा, शासन शासनाने याच्यावर गंभीर दखल घेऊन कठोर ते कठोर कारवाई केली पाहिजे. त्याचबरोबर हा जो पुतळा जो घटना दुर्घटना घडलेली आहे त्याच्यापेक्षाही चांगला पुतळा त्या ठिकाणी अतिशय लवकरात लवकर जलद गतीने युद्ध पातळीवर त्या ठिकाणी निर्माण व्हावा अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय आणि ही दुर्घटना घडलेल्या जे जबाबदार असतील त्यांचा या ठिकाणी निषेध करतो. कसं आहे, ते आमच्यापेक्षा फार मोठे आहेत, त्यांनी काय बोलावं काय नाही बोलावं आमच्यापेक्षा त्यांना चांगलं समजतं. धर्मामध्ये किंवा ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या ठिकाणी असभ्य आपण वा आपल्या तोंडातून काही वाक्य उच्चारू नये असं सर्वां सर्वांना त्याच्यातली माहिती आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी फक्त आमच्या या ठिकाणच्या ज्या भावना आहेत त्या या ठिकाणी मांडण्यासाठी या ठिकाणी आम्ही निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. आणि ज्यांनी काय ज्यांनी काय कशी भाषा वापरायची त्यांनी त्यांच्यावर जे बघणारे आहेत, आमच्यापेक्षा फार मोठी लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत, तर त्यांनी त्याचा त्याचे ते उत्तर देतील.
गृहमंत्री त्यांना पाठीशी घालतात तुम्हाला वाटतंय का?
कसं आहे, प्रत्येकाने, मी तुम्हाला म्हटलं की मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, मी काय गृहमंत्री ते उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याबद्दल मी काय बोलावं किंवा त्यांना काय सूचना कराव्या एवढा मी मोठा नाही, परंतु आपण जी जी जबाबदारी पार पाडतो त्या जबाबदारी पार पाडत असताना अशा काही घटना घडत असतात, एखादा शब्द देखील बरचसं काहीतरी घडून आणतो आणि म्हणून शांतता प्रिय वातावरण राहावं, कोणालाही कोणाचं मन दुखू नये. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा हे दुर्घटना घडलेली आहे. तर अखंड भारत, महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, जगभर जे शिवप्रेमी लोक आहेत त्यांचं मन दुखावलेलं आहे, वेदना झालेल्या आहेत. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण जे कोण दुर्घटना ज्यां जे जबाबदार असतील त्यांनी स्वतः त्यांनी माफी मागावी महाराष्ट्राची, देशाची, शिवप्रेमी लोकांची. हे सोडून बाकीच्या गोष्टी करण्यामध्ये काय अर्थ नाही. आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही एवढंच सांगतो की दुर्घटना घडली, दुःख झालेले, वेदना झालेले, त्रास झालेला आहे, सर्वांची मनं दुखवलेली आहेत आणि म्हणून लवकरात लवकर युद्ध पातळीवर हा पुन्हा परिस्थिती त्याच्यापेक्षा चांगली कशी निर्माण होईल हे आपण पाहिलं पाहिजे. म्हणून आम्ही कोकण आयुक्तांना या संदर्भातलं निवेदन देणार आहोत.
शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.